नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता मंजिरी रायाबरोबर फोनवरती बोलत असताना जयने बघितलेलं असतं. तेव्हा लगेच जय आता मंजिरीजवळ येतो आणि मंजिरीला म्हणू लागतो, कुणाशी बोलत होती मंजिरी? त्यावेळेस मंजिरी मात्र खूपच घाबरलेली असते. तेव्हा ती जयला म्हणू लागते, माझी मैत्रीण होती. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, काय मैत्रीण? कोण मैत्रीण होती? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, आहे माझी एक जिवलग मैत्रीण, ती येणार होती ना, पण अजून आली नाही म्हणून मी तिला फोन करून बघत होते. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, मंजिरी मी एक पोलीस आहे आणि पोलिसांच्या नजरेतनं काही चुकत नसतं. तुझी नजर सैरावैरा इकडे तिकडे काहीतरी शोध घेते, नेमकं काय सापडायचं आहे तुला? काही हवंय का मंजिरी तुला? आता मात्र मंजिरी म्हणू लागते, नाही नाही जय, असं कसं वाटतंय तुला आणि असं का वाटतंय तुला? असं काहीही नाही आहे, मला काहीच नको आहे आणि तू असं काही विचार करू नको बरं. तेव्हा जय म्हणू लागतो, हे बघ मंजिरी, मी एक पोलीस आहे आणि माझ्या नजरेतनं काही चुकत नाही, त्यामुळे खरंच सांग तू काही शोधतेस का? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही जय, मी कशाला काही शोधेल? अरे आज सगळे पाहुणे मंडळी आले की नाही म्हणून त्यांची भेट घेत होते. त्याच वेळेस जय मनाशीच म्हणू लागतो, नाही नाही, मंजिरी नक्की काहीतरी लपवते माझ्यापासनं, पण काय असेल ते? त्याच वेळेस आता जय मंजिरीला म्हणू लागतो, पण कुठल्या मैत्रिणीशी बोलत होती? मला तुझा फोन बघू देशील का? मी बघतो. आता मात्र मंजिरी खूपच घाबरलेली असते. तेव्हा ती मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, जयने माझा मोबाईल मागितलाय, आता मी रायाबरोबर बोलत होते हे तर त्याला समजणार नाही ना, पण काय करू, आता मला हा मोबाईल जयकडे द्यावाच लागेल. तेव्हा लगेच जय आपला हात समोर करतो आणि मंजिरीला म्हणू लागतो, मंजिरी बघू तुझा मोबाईल बघू, मला तरी बघू दे कुठली मैत्रीण होती. आता मात्र लगेच घाबरतच मंजिरीने जयच्या हाती तिचा मोबाईल दिलेला असतो. जय आता मंजिरीचा मोबाईल बघणार तेच त्याला फोन येऊ लागतो. आता मात्र त्याला त्याच्या माणसांचा फोन आलेला असतो. आता जय लगेच आजूबाजूला बघू लागतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जय तू माझा फोन बघणार होता ना, दे तोपर्यंत मी तुझा फोन घेते, मी बोलते फोनवर. आता मात्र लगेच जय म्हणू लागतो, नाही नाही मंजिरी, काही गरज नाही आहे, हा फोन पोलीस स्टेशनमधनं आलाय त्यामुळे मलाच घ्यावं लागेल. असे म्हणून आता जय लगेच मंजिरीचा फोन तिच्या हाती देतो आणि तिथनं निघून जातो. आता लगेच मंजिरी आपले डोळे बंद करते आणि मोठा श्वास घेते, कारण ती खूपच घाबरलेली असते. तर इकडे आता रायाने पंढरपुरात भाजीपाल्यांचा स्टॉल लावलेला असतो. सगळ्या काही भाज्या, टोमॅटो, गाजरं सगळं काही असतं, पण सगळं फ्री फ्री वाटायचं चालू असतं. त्यामुळे भरपूर बायका तिथे सगळा भाजीपाला घेण्यासाठी येत असतात. डिफिकल्ट, डंकी, राया तिघेही आता सगळ्या बायकांना भाजीपाला देत असताना त्यांच्या हातावरती टॅटो आहे की काय याचा शोध घेत असतात. आता रायाने डिफिकल आणि डंकीला बारीक लक्ष ठेवायला सांगितलेलं असतं. त्याच वेळेस आता इथे जयने पॅन प्लॅन केलेली ललिता इकडे रायापर्यंत पोचलेली असते. आता लगेच ती रायाकडे एक चिठ्ठी देते आणि म्हणू लागते, दादा प्लीज मला हा पत्ता सांगाल का? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ठीक आहे, तुम्ही असं सरळ जा आणि इकडे वळा, म्हणजे तुम्ही नक्की तुमच्या पत्त्यावरती पोचाल. त्याच वेळेस रायाचं लक्ष जातं त्या बाईच्या हातावरती जय हे नाव गुंतलेलं असतं. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, तुम्ही ताई प्लीज तुम्ही इकडे या ना, मला तुमच्याशी जरा महत्त्वाचं बोलायचं आहे. असे म्हणून राया लगेच त्या बाईला बाजूला घेतो आणि म्हणू लागतो, तुम्ही घोरपडेच्या बायकोच आहात ना? तेव्हा लगेच ती बाई म्हणू लागते, तू राया आहे ना, मी तुला बघितलंय कुठेतरी, म्हणजे मला कळलंय की तू जयच्या बायकोचा शोध घेतोय, ती मीच आहे. माता मात्र लगेच राया खूपच खुश होतो आणि म्हणू लागतो, खरंच तुम्ही घोरपडेच्या बायको आहात? तेव्हा लगेच ती बाई म्हणू लागते, हो माझं नाव मिलन, मीच घोरपडेची बायको आहे. आता लगेच राया म्हणू लागतो, मग मला तुमच्याशी जरा महत्त्वाचं बोलायचं होतं, मला तुमच्या मदतीची खूप गरज आहे. तेव्हा लगेच ती बाई म्हणू लागते, हो ना, मलाही राया तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे रे, चल आपण बाजूला जाऊया का कुठेतरी, इथे नाही बोलता येणार, इथे आपल्यावरती संकट आहे बरं का, इथे आपण बोलूच शकत नाही. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ठीक आहे मग तुम्ही म्हणताल तिकडे येतो मी, चला पटकन. असे म्हणून आता ती बाई रायाला तिथनं घेऊन जाते. तर इकडे मंजिरी आता हळदीसाठी तयार झालेली असते, जयही तयार होऊन आलेला असतो. त्याच वेळेस जेजी म्हणू लागते, मंजिरी बैस पटकन, आता मी औक्षण करून घेते बरं का तुमच्या दोघांचं. आता जय मात्र इथे मंजिरीकडे एकटक बघू लागतो. त्याच वेळेस रुजिता म्हणू लागते, असं कसं, आमच्या मंजूची हळद आहे त्यामुळे अशी साधीसुधी हळद व्हायला नको, चल मंजू आधी नाच गाणं होऊन जाऊया, चल आपण नाचायला जाऊया. तेव्हा शशिकला म्हणू लागते, नाही नाही तुम्हाला नाचायचं आहे ना मग तुम्ही नाचून घ्या, मंजिरी इथून कुठे येणार नाही, ती इथेच पाटावरती बसून राहणार आणि तुमचा डान्स बघणार, तुम्हाला डान्स करायचा आहे ना मग तुम्ही करू शकता. आता लगेच इथे रुजिता म्हणू लागते, चल ईशा आपण डान्स करूया. तेव्हा जीजी म्हणू लागते, शशिकलाचं अगदी योग्य आहे मंजिरी, तू इथनं कुठेही जायचं नाही. आता लगेच इथे रुजिदा ईशा आता सगळ्याजणी इथे डान्स करू लागतात. डान्स झाल्यानंतर शशिकला म्हणू लागते, जाऊबाई तुम्ही काय बघत बसलाय, पटकन औक्षण करून घ्या बरं, आपल्याला हळदीला सुरुवात करायची की नाही. इथे आता लगेच जीजी दोघांचंही औक्षण करून घेते. त्याच वेळेस आता मंजिरी मात्र खूपच आतुरतेने रायाची वाट बघत असते. तर इकडे आता त्या बाईने रायाला एका अडगळीच्या ठिकाणी आणलेलं असतं. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अहो ताई तुम्ही मला इकडे कुठे घेऊन आलायत, ही जागा चांगली नाही आहे, आपण तिकडेही बोलू शकलो असतो ना. तेव्हा लगेच ती बाई हसू लागते आणि म्हणू लागते, तुला खूपच हौस आहे ना माझ्याशी बोलण्याची, म्हणून मी तुला इकडे घेऊन आले. आता मात्र लगेच राया म्हणू लागतो, म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे ताई. त्याच वेळेस आता लगेच ते रायाला फोन येतो. आता लगेच राया तो फोन कट करतो आणि म्हणू लागतो, बोला ना ताई तुम्हाला काय बोलायचं होतं माझ्याशी. तेव्हा लगेच आता पुन्हा फोन वाजू लागतो. आता मात्र राया लगेच रागाच्या भरात फोन उचलतो आणि म्हणू लागतो, काय सारखी कटकट कटकट, एकदा फोन केला बंद तर कशाला करायचा पुन्हा. तेव्हा लगेच आता तिकडनं जयची बायको ललिता असते. ललिता म्हणू लागते, राया तू तिथून पटकन निघ, तू तिथे फसलाय, ती बाई खोटारडी आहे. आता मात्र लगेच राया बाजूला जातो आणि म्हणू लागतो, म्हणजे काय म्हणायचंय तुला, कोण आहे तू. तेव्हा लगेच आता ललिता म्हणू लागते, मी कोणी असू दे पण तू पटकन तिथनं निघ, ती बाई खोटारडी आहे, तुला फसवलं जातंय. त्याच वेळेस आता इथे ललिता मंजिरीच्या घरात असल्यामुळे शशिकलाचा आवाज येतो, चला पटकन हळदीला सुरुवात करूया. आता मात्र रायाने हा आवाज ऐकताच राया म्हणू लागतो, हा तर मिस फायरच्या घरचा आवाज आहे, म्हणजे ही घोरपडेची बायको मिस फायरच्या घरातच आहे, ही खोटी बाई आहे. आता लगेच राया फोन बंद करतो आणि त्या बाईजवळ येतो आणि म्हणू लागतो, काय हवंय तुला, का बोलावलंय मला इकडे, मला फसवतेस? तेव्हा लगेच ती बाई हसू लागते आणि म्हणू लागते, काय हुशार आहे ना राया तू, किती लवकर समजलं तुला. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, सांग सांग कोण बोलवले, तुझे पंटर बोलवलेत का इकडे, बोलव पटकन त्यांना, मला मारायचं आहे का तुला? तेव्हा ती बाई म्हणू लागते, अरे बापरे किती हौस आहे ना तुला मार खायची, म्हणजे बरं चला चल मी तुझी इच्छा पूर्ण करते, असे म्हणून लगेच आता ती आजूबाजूला जे गुंड लपून बसलेले असतात ते सगळे गुंडांना बोलावते. आता हे सगळे गुंड इथे जयची माणसं असतात. तेव्हा लगेच आता राया सगळ्यांकडे बघू लागतो. आता ती दोन चार माणसं असतात, त्यामुळे राया लगेच त्या माणसांना म्हणू लागतो, हे बघा मला मारामारीची हौस नाही आहे आणि आत्ता माझा मूडही नाही, मला खूप महत्त्वाची काम आहे, त्यामुळे मला निघावं लागेल, आपण ना हा खेळ ना नंतर कधीतरी ठेवूया, असे म्हणून आता राया तिथनं निघालेला असतो. त्याच वेळेस आता लगेच तो गुंड रायाची कॉलर पकडतो आणि म्हणू लागतो, ए राया एवढी कसली आली घाई? तर इकडे आता जीजीने औक्षण करून झाल्यानंतर आता जीजीने मंजिरी आणि जयला हळद लावण्यास सुरुवात केलेली असते. आता सर्वजण आनंदाने त्या दोघांकडे बघत असतात. इथे आता जीजीचं झाल्यानंतर शशिकला असं एक एक करून सगळे हळद लावत असतात. आता रुजिदा मंजिरीला हळद लावत असते. आता मात्र मंजिरीचा चेहरा बघताच रुजिदा तिच्याकडे एकटक बघू लागते. त्याच वेळेस मंजिरी मनाशीच म्हणू लागते, अरे राया कुठे तू, तू तर मला प्रॉमिस दिलं होतं, वचन दिलं होतं, तू नक्की जयच्या बायकोला घेऊन सगळ्यांसमोर येशील, पण काय झालं राया, कुठे राहिलाय तू, मी केव्हाची वाट बघते राया. आता मात्र इकडे मंजिरीला आस लागलेली असते, कधी राया येईल आणि ही हळद थांबवेल, पण मात्र अजूनही रायाचा काही तपास नसतो. तर इथे आता लगेच राया त्या गुंडांना म्हणू लागतो, हे बघा आपण नंतर कधीतरी हे सगळं करूया, प्लीज मला जाऊ द्या. पण मात्र तो गुंड काही ऐकायला तयारच नसतो. तो लगेच रायाचा हात पकडतो आणि म्हणू लागतो, एवढी कसली घाई आहे रे तुला, जरा थांब की. आता मात्र लगेच रायाला खूपच राग येतो. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, तुम्हालाही मार खायची हौस जरा जास्तच दिसते, बरं चला होऊनच जाऊ द्या, हा राया आहे राया, राया जिथे तिथे नो दयामाया, असे म्हणून रायाने आता त्या गुंडांना मारण्यास सुरुवात केलेली असते. आता मात्र ते चारही गुंड रायाला पकडून मारू लागतात, पण राया चौघांनाही आवरत नाही. विठुरायाचं नाव घेतो आणि त्या गुंडांना मारू लागतो. आता मात्र ती बाई खूपच घाबरलेली असते. आता इथे रायाने एक एक करून चारही गुंडांना मारलेलं असतं आणि खाली पाडलेलं असतं. तर लगेच ती बाई घाबरलेली असतानाच रायाकडे बघू लागते. तेव्हा लगेच राया म्हणू लागते, ए तुला काय वाटलं, हा राया असा साधासुधा माणूस नाही आहे, रायाशी पंगा घ्यायचा नाही सांगून ठेवतो, तू एक बाई माणूस आहे म्हणून तुला सोडतोय, नाहीतर रायाशी जो पंगा घेतो ना त्याला मी तिथेच गाडतो, लक्षात ठेवायचं. पण रायाचा एक रूल आहे, आई गाई बाई यांची इज्जत ठेवायची, सन्मान ठेवायचा, त्यामुळे मी तुला सोडतोय.
नाहीतर इथेच तुझी वाट लावली असते, असे म्हणून आता राया तिथनं धावतच इकडे मंजिरीकडे निघालेला असतो. आता मात्र इथे मंजिरीला हळद लावण्याची चालू असते तेव्हा मंजिरी मनाशीच म्हणू लागते, राया कुठे तू? तू तर म्हणा म्हणाला होता की मी जयची उष्टी हळद तुला लागू देणार नाही, पण राया इथे मला हळद लागते, अजूनही तुझा काही तपास नाही, कुठे राहिला? त्याच वेळेस आता इथे जयचे आईबाबा लगेच जयला म्हणू लागतात, जय चल आता आपलंही एक गाणं होऊ द्या. आता इथे जय त्याचे घरचे सर्वजण इथे डान्स करत असतानाच आता राया मंजिरीच्या घरी आलेला असतो. आता मात्र मंजिरीच्या घरात येताच राया म्हणू लागतो, थांबवा हे हे सगळं थांबवा, जीजी नाना तुमच्या मुलीचं या घोरपडेबरोबर लगीन होऊच शकत नाही. आता मात्र जीजीला खूपच राग येतो. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो कारण या घोरपडेची पहिली बायको ललिता याच घरात आहे. आता मात्र इथे मंजिरी मनाशीच म्हणू लागते, अरे राया तू मला त्या ललिताला शोधायला सांगितलं होतं, पण मी तुझं काम नाही करू शकले, ती मला सापडलीच नाही आहे, हे तुला सांगणं शक्यच झालं नाही, तुझा फोनही लागला नाही, त्यामुळे आता तुला कसं सांगू की तुझ्या हातात काही पुरावा नाही आहे. आता लगेच जय म्हणू लागते, राया काय बोलतोय आणि तू पुन्हा पुन्हा इकडे आलाच कसा रे? तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अरे गुंडा तुला ना आमच्या घरात आल्याशिवाय होत नाही का? अरे का माझ्या मुलीच्या आयुष्यात ढवळाढवळ करतोय, जा ना इथनं निघ. आता मात्र लगेच राया म्हणू लागतो, नाही नाही जीजी खरंच बोलतोय मी, हे अगदी खरं आहे, या घोरपडेची बायको याच घरात आहे, हवं तर आपण सगळ्या बायकांचे हात बघूया ना, चेक करून बघूया, मी तुमच्यासमोर लगेच तिला हजीर करतो. आता मात्र लगेच मंजिरी सगळ्यांसमोर नाटक करू लागते आणि रायाजवळ येतोय आणि रायाला म्हणू लागते, राया अरे का असं करतो तू सारखं सारखं, दरवेळेस येतो तेच तेच बोलतो, तुझ्याकडे काही पुरावे आहे का? आता मात्र लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर मी जे बोलतो ते अगदी खरं आहे गं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे पण तू बोलतो हे कशावरनं खरं आहे, तुझ्याकडे काही पुरावा आहे का? काही पुरावा नसताना तू जयवरती आरोप नाही करू शकत. आता मात्र मंजिरी आपल्या बोलण्यातून रायाला सांगणार असते की तिच्याकडे काही पुरावा नाही आहे म्हणून, पण रायाच्या काही लक्षात येत नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर असं का करते तू, अगं माझं बोलणं ऐकून घे, समजून घे ना मला प्लीज. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, ए गुंडा तुला ना आमच्या सुखात असं का वागता येतं ना मला कळतच नाही आहे, का माझ्या मुलीच्या आयुष्यात ढवळाढवळ करतो, जा ना इथनं निघ ना. तेव्हा राया म्हणू लागतो, जीजी तुमच्या मुलीच्या आयुष्याचा प्रश्न आहे की नाही, त्यामुळे प्लीज माझं ऐकून घ्या, असं नका करू जीजी, खरंच तुमच्याच घरात आहे याची बायको. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, राया अरे तू ज्या माणसावरती आरोप करतोय ना तो माणूस खरंच खूप चांगला आहे, इमानदार आहे आणि त्याचा हा स्वभाव बघूनच माझ्या नाना जीजीने त्याच्याशी माझं लग्न ठरवलंय, म्हणूनच त्यांना तो माझ्यासाठी योग्य वाटतो आणि तू कशाला त्याच्याबद्दल असं बोलतोय रे, तुझ्याकडे काय पुरावा आहे सांग ना. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हे बघ मिस पायर, तुझ्याच घरात त्याची बायको आणि तिला शोधायचं आहे आपल्याला, तिच्या हातावरती जय हा टॅटू आहे, जीजी हवं तर तुम्ही शोधा. आता मात्र जीजी भडकलेली असते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जीजी तू शांत बैस बघू.
आणि हे बघ राया, आता तू म्हणतोय ना तसं जयचं लग्न जरी झालेलं असलं ना तरी मी त्याच्याशी लग्न करायला तयार आहे. मला त्याच्याशीच लग्न करायचं आहे. तुला काय करायचं ना ते कर. आणि हे बघ राया, नीट लक्षात ठेव, आमच्या घरात लग्न घरात असं कुणालाही धक्के मारून बाहेर काढलं जात नाही. त्यामुळे तू आता आलाय ना याचा अर्थ असा समजू नको की मी तुझं ऐकलंय किंवा तुझं सगळं काही म्हणणं मला पटतंय. पण याचा अर्थ असा होतो की आम्ही कुणालाही लग्नघरातून बाहेर काढू शकत नाही, त्यामुळे तू इथे थांबू शकतो. आता मात्र लगेच मंजिरी म्हणू लागते, जीजी हे बघ मला माफ कर, पण हे सगळं तुझ्या संस्कारातच बसतंय ना गं, म्हणून मी त्याला इथनं नाही बाहेर काढत. आता मात्र जीजी ही मंजिरीकडे बघू लागते, कारण आता सगळ्यांसमोर रायाला बोल लावून इथे मंजिरीने जयची बाजू घेतलेली असते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हे बघा जीजी असं नका करू आणि मिस फायर तू असं का वागते, मी जे बोलतोय ना ते अगदी बरोबर आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ राया, तू जरी म्हणत असला तरी आम्ही तुझ्यावरती का विश्वास ठेवावा, माझा तर तुझ्यावरती तीळ मात्रही विश्वास राहिला नाही. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, मिस फायर असं का वागतेस तू? त्याच वेळेस मंजिरी मनाशीच म्हणू लागते, राया मला माफ कर, पण सगळ्यांसमोर मला असंच वागावं लागणार आहे, कारण आपल्याकडे काही पुरावा नाही आहे राया. आता मात्र लगेच निखिल म्हणू लागतो, जीजी चला आपण हळदीला सुरुवात करूया. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, जीजी असं नका करू, माझं ऐकून घ्या. त्याच वेळेस जय समोर येतो आणि म्हणू लागतो, चल ए राया चल निघ इथनं, तुला सांगितलेलं समजत नाही का? आता मंजिरीने सांगितलं ना तिला तुझ्यावरती विश्वास नाही आहे आणि तू काय करतोय रे, कुणाला शोधतोय या घरात? अरे जी बाई या घरात काय कुठेच नाही, तिला शोधून काही उपयोग नाही आहे, हे सगळं खोटं आहे, त्यामुळे लगेच निघ इथनं. असे म्हणून जय आता लगेच रायाचा हात पकडतो आणि त्याला घराबाहेर घेऊन चाललेला असतो. आता मात्र राया जीजीला म्हणत असतो, जीजी असं नका करू, माझं ऐकून घ्या जीजी. त्याच वेळेस आता जीजी लगेच इथे जयला म्हणू लागते, जय थांब. आता मात्र जय लगेच जीजीकडेच बघू लागतो आणि म्हणू लागतो, काय झालं जीजी? तेव्हा जीजी म्हणू लागते, थांब जय, रायाचं काय म्हणणं आहे ते तरी ऐकून घेऊ दे. आता तसंही या गुंडाने आपल्या हळदीचा कार्यक्रम थांबवलायच ना. तेव्हा निखिल म्हणू लागतो, हो रायाचं जर म्हणणं असेल की जय घोरपडेची खरंच बायको आहे आणि ती आपल्या घरात आहे असं म्हणतोय ना तो, मग ठीक आहे चेक करून घेऊया आपण, त्याला वाटतंय ना इथे आहे त्याची बायको, मग खरं खोटं होऊन जाईल. आता लगेच इथे ईशा म्हणू लागते, हो हो खरा खोटा तपास झालाच पाहिजे. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, ए गप्प बैस, काय चालू आहे, हा एक गुंड काही बोलतो आणि तुम्ही सगळे डोक्यावर पडले का? असं काही होणार नाही, तपास वगैरे काही होणार नाही. त्यामुळे आता लगेच इथे शशिकला मनाशीच म्हणू लागते, ही मंजिरी आणि निखिलचं नेमकं चालू आहे तरी काय? वरवर रायाला बोलतायत पण त्याच्याच बाजूने सगळं काही चालू आहे, म्हणजे त्याला बाईक शोधण्यासाठी हे सगळं करतात की काय? आता मात्र लगेच इथे जीजी म्हणू लागते, थांब जय, या रायाला धक्के मारून बाहेर काढण्याची गरज नाही. आता तसाही आपल्या कार्यक्रमात त्याने गोंधळ घातलाच, तमाशा घालण्याची सवयच आहे ना त्याला. पण माझी इच्छा आहे माझ्या मुलीचं लग्न हळद सगळं काही चांगलं व्यवस्थित व्हायला हवं. आता एवढ्या पाहुण्या रावळ्यांसमोर याने तमाशा केलाय.
त्यामुळे उद्या सगळे लोक माझ्या मंजिरी आणि जयला नावं ठेवायला नको. कसं आहे ना, त्यांच्या सुखी संसारासाठी मला आज या रायाला आपल्या घराची तलाशी घेऊन द्यावीच लागेल. कारण उद्या जेव्हा त्यांचा संसार सुरू होईल तेव्हा लोकांनी अफवा, त्यांच्यावरती काही आरोप लावता कामा नये. मला हे सगळं सहन होणार नाही. म्हणून हा गुंड म्हणतोय ना तसं त्याला आपल्या घरातल्या सगळ्या बायकांचे हात बघू दे, बघू दे कोणी आहे का अशी जयची बायको. आता मात्र लगेच राया म्हणू लागतो, हो जीजी आपण नक्की शोधूया. तेव्हा लगेच मंजिरी आता रायाकडे बघून हसू लागते आणि म्हणू लागते, राया आपण जे ठरवलं होतं ना ते नक्की होणार. आता तुला जयची बायको सापडणार आणि तू सगळ्यांसमोर आणणार आणि मग हे लग्न थांबणार. आता मात्र मंजिरी खूपच खुश झालेली असते. त्याच वेळेस मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे जीजीने आता जयला दरवाजा बंद करायला सांगितलेला असतो आणि एक एक करून घरातील सगळ्या बायकांचे रायाला हात बघायला सांगितलेले असतात. आता मात्र इथे मंजिरी विठुरायाला प्रार्थना करू लागते आणि म्हणू लागते, राया राया जे काही करतोय ना त्यात त्याला यश येऊ दे आणि जयची बायको लवकरात लवकर सापडू दे, म्हणजे राया हे लग्न थांबवू शकतो. त्याच वेळेस आता इथे रायाला काही कुणीही टॅटूवाली बाई लवकर सापडेनासे झालेले असते. त्याच वेळेस जीजी म्हणू लागते, ते तेव्हा जीजी म्हणू लागते, हे जे काही चालू आहे ना या गुंडाचं हे सगळं काही थांबू दे रे देवा आणि माझ्या मंजिरीची हळद एकदम निर्विघ्नपणे पार पाडू दे. त्याच वेळेस आता मंजिरीला लावलेली हळद इथे ईशा घेऊन येत असतानाच आता ईशाचा पाय घसरतो आणि मंजिरीची जी उष्टी हळद असते ती सगळी रायाच्या अंगावरती सांडली जाते. आता मात्र मंजिरी रायाकडे एकटक बघू लागते, कारण मंजिरीची उष्टी हळद इथे रायाला लागलेली असते. आता मात्र इथे शशिकला आणि जीजीला तर धक्काच बसतो. जयलाही खूपच राग आलेला असतो. पण आता सगळ्यांसमोर घोरपडेची बायको राया कशी आणणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.